राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची, सर्व पक्षाचे आमदार असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांची बैठक घेऊन लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष याचे जे काही उमेदवार लोकसभेचे महाराष्ट्रामध्ये दिले जातील तिथं सगळ्या मंडळींनी हातात हात घालून एकत्रपणानं काम करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला असल्याचं सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील त्या दृष्टीने कामाला लागायच्या सूचना नामदार अजितदादा पवार साहेब यांनी दिलेल्या होत्या. परंतु मागच्या 15 दिवसापासनं शिंदे गटाचे माजी मंत्री आणि पुरंदर तालुक्यातील शिंदे गटाचे नेते असणारे माननीय विजय बापू शिवतारे हे गेले 15 दिवस अतिशय बेताल वक्तव्य आमचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब यांच्याबाबत करत आहेत. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की संबंधित पक्षाच्या शिवसेनेच्या नेत्यांनी विजयजी शिवतारे यांना सूचना करून त्यांची ही बेताल वक्तव्य जी चाललेली आहेत आणि महाराष्ट्रातलं वातावरण जे महायुतीच्या निवडणुकीच्या संदर्भात चाललेलं ते कलुषित करण्याचं काम जे करत आहेत ते तातडीने त्यांना थांबवायला सांगावं, अन्यथा आम्ही देखील मावळ तालुक्यामध्ये शिंदे गटाने जो काही उमेदवार ते या ठिकाणी देतील, जोपर्यंत त्यांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कारण नसताना करत असलेली बदनामी थांबवण्याच्या संदर्भामधनं त्यांनी माफी मागितली पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि शिंदे गटाने देखील या संदर्भातला खुलासा त्या ठिकाणी करून हे ताबडतोब सगळं थांबवलं पाहिजे. नाहीतर मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते जोपर्यंत विजयराव शिवतारे अजितदादांची माफी मागत नाहीत किंवा त्यांनी केलेल्या वक्तव्याचा ते खुलासा करून त्याच्यावरती पडदा टाकत नाहीत तोपर्यंत या लोकसभेच्या शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करण्यासाठी, त्याच्या प्रचारात सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही कार्यकर्ता किंवा एकही पदाधिकारी पुढे येणार नाही याची आपण नोंद घ्यावी, एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आम्हाला सांगायचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची, सर्व पक्षाचे आमदार असतील, सर्व पदाधिकारी असतील यांची बैठक घेऊन लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष याचे जे काही उमेदवार लोकसभेचे महाराष्ट्रामध्ये दिले जातील तिथं सगळ्या मंडळींनी हातात हात घालून एकत्रपणानं काम करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला असल्याचं सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील त्या दृष्टीने कामाला लागायच्या सूचना नामदार अजितदादा पवार साहेब यांनी दिलेल्या होत्या. परंतु मागच्या 15 दिवसापासनं शिंदे गटाचे माजी मंत्री आणि पुरंदर तालुक्यातील शिंदे गटाचे नेते असणारे माननीय विजय बापू शिवतारे हे गेले 15 दिवस अतिशय बेताल वक्तव्य आमचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब यांच्याबाबत करत आहेत. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की संबंधित पक्षाच्या शिवसेनेच्या नेत्यांनी विजयजी शिवतारे यांना सूचना करून त्यांची ही बेताल वक्तव्य जी चाललेली आहेत आणि महाराष्ट्रातलं वातावरण जे महायुतीच्या निवडणुकीच्या संदर्भात चाललेलं ते कलुषित करण्याचं काम जे करत आहेत ते तातडीने त्यांना थांबवायला सांगावं, अन्यथा आम्ही देखील मावळ तालुक्यामध्ये शिंदे गटाने जो काही उमेदवार ते या ठिकाणी देतील, जोपर्यंत त्यांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कारण नसताना करत असलेली बदनामी थांबवण्याच्या संदर्भामधनं त्यांनी माफी मागितली पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि शिंदे गटाने देखील या संदर्भातला खुलासा त्या ठिकाणी करून हे ताबडतोब सगळं थांबवलं पाहिजे. नाहीतर मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते जोपर्यंत विजयराव शिवतारे अजितदादांची माफी मागत नाहीत किंवा त्यांनी केलेल्या वक्तव्याचा ते खुलासा करून त्याच्यावरती पडदा टाकत नाहीत तोपर्यंत या लोकसभेच्या शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करण्यासाठी, त्याच्या प्रचारात सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही कार्यकर्ता किंवा एकही पदाधिकारी पुढे येणार नाही याची आपण नोंद घ्यावी, एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आम्हाला सांगायचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची, सर्व पक्षाचे आमदार असतील, सर्व पदाधिकारी असतील यांची बैठक घेऊन लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष याचे जे काही उमेदवार लोकसभेचे महाराष्ट्रामध्ये दिले जातील तिथं सगळ्या मंडळींनी हातात हात घालून एकत्रपणानं काम करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला असल्याचं सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील त्या दृष्टीने कामाला लागायच्या सूचना नामदार अजितदादा पवार साहेब यांनी दिलेल्या होत्या. परंतु मागच्या 15 दिवसापासनं शिंदे गटाचे माजी मंत्री आणि पुरंदर तालुक्यातील शिंदे गटाचे नेते असणारे माननीय विजय बापू शिवतारे हे गेले 15 दिवस अतिशय बेताल वक्तव्य आमचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब यांच्याबाबत करत आहेत. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की संबंधित पक्षाच्या शिवसेनेच्या नेत्यांनी विजयजी शिवतारे यांना सूचना करून त्यांची ही बेताल वक्तव्य जी चाललेली आहेत आणि महाराष्ट्रातलं वातावरण जे महायुतीच्या निवडणुकीच्या संदर्भात चाललेलं ते कलुषित करण्याचं काम जे करत आहेत ते तातडीने त्यांना थांबवायला सांगावं. अन्यथा आम्ही देखील मावळ तालुक्यामध्ये शिंदे गटाने जो काही उमेदवार ते या ठिकाणी देतील, जोपर्यंत त्यांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कारण नसताना करत असलेली बदनामी थांबवण्याच्या संदर्भामधनं त्यांनी माफी मागितली पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि शिंदे गटाने देखील या संदर्भातला खुलासा त्या ठिकाणी करून हे ताबडतोब सगळं थांबवलं पाहिजे. नाहीतर मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते जोपर्यंत विजयराव शिवतारे अजितदादांची माफी मागत नाहीत किंवा त्यांनी केलेल्या वक्तव्याचा ते खुलासा करून त्याच्यावरती पडदा टाकत नाहीत तोपर्यंत या लोकसभेच्या शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करण्यासाठी, त्याच्या प्रचारात सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही कार्यकर्ता किंवा एकही पदाधिकारी पुढे येणार नाही याची आपण नोंद घ्यावी, एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आम्हाला सांगायचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष.